इथे बघा मच्छी, ही कोलंबी आणि पॉपलेट. आईने आमची दिलेली हा मच्छी, आईने दिली मच्छी. वाटतं अन्न झाडावर चढलं सीताफला काढायला. हे बघा सीताफळ.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्येच असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला, आपली मॉर्निंग मस्त वेगळी झाली, मस्त फ्रेश सुद्धा झालेली आहे. आज जरशी लवकरच मॉर्निंग झाली. आज संडे होता ना, तर मी बोलवलं आज जरशी लेट उठन, पण जीविकाला जायचं होता ट्रिपला, तर तिला रेडी करण्यासाठी उठलेलो, लवकरच उठलो. तर जीविका तर गेलेले आहे, तर काम तर आपला काहीच झालेलं नाही. तर चला गाईज, आपला कंटिन्यू करू ब्लॉग. काय काय होते पूर्ण ब्लॉगमध्ये मी पूर्ण शूट करणार आहे. तर चला गाईज, आता आपण अपरेश बनवून घेऊ. आणि हे बघा, सकाळचा पसारा काहीच केला नाही. जीविकाला पास्ता बनवलेला मी. हे बघा, सर्व जागच आहे. आता मी मला अपरेश बनवून घेते. गरम पाणी ठेवते मस्तपैकी आणि पहिला अपरेश पिऊन घेते. जरा अपरेश पिल्यावर एकदम फ्रेश वाटेल. तर चला, आज संडेला काय वर्कआउट नसते ना, तरी मी असं थोडाफार केला, पण जास्त नाही. तर चला, मगाचपासून क्युटी ऐकत. बाबू, तिचा पाय काढ. सोडली ना एकसारखी खालीच आमची क्युटी पाला ते, म्हणून त्याला बांधून ठेवलं. मगाचपासून लढते. आणि आमचे कपडे सुकत नाही बघ, कसे स्टँडवर कपडे लावलेले आहेत. कसं आज 2-3 दिवस भरपूरच पाऊस पडते, पाऊस थांबाचा नावच घेत नाही. आणि आमची क्युटी बघा, अशी आमची क्युटीला बांधून ठेवायला लागते. बाबू, तिचा पाय काढ. तर चला, आता मी काम करते. करामारा, करामारा म्हणजे आंबट आंबट लागते, खूप भारी लागते. तुम्ही खाल्ला असेल तर तुम्हाला माहीत असेल, करामारा खूप छान लागते. आता खाऊन घेते, थोडासाच आहे, खाते मी आणि लगेच काम करते. काम काही नाही झालं अजून. जरा वर्कआउट विरकआउट केल्यावर खूप असा थकवासारखा वाटते ना. जास्त नाही आज वर्कआउट केला, आज संडे आहे ना, त्याच्यामुळे जास्त नाही केला. नॉर्मलच आपला वर्कआउट मी आज केलेला आहे. उद्या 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 आपला वर्कआउट छान. बाबा, कसला घाम निघते, खूप डेंजर. पण वर्कआउट केला ना खूप भारी वाटते, एकदम फ्री वाटते, असं मस्त वाटते ना, एकदम हलका मन वाटते, एकदम भारी. आजकाल मला खूप भारी वाटते मस्तपैकी. तर चला गाईज, मी खाऊन घेते. बुवा, दरवाजा उघड, बाबा बोलव त्यांचा. यांचा काय चाललाय, काय बनवता? गाईज, हे बघा, बघून दे करा मारा कसा आहे तो. तो अख्खा अख्खा बघून दे. काहीच केवढा मोठा आहे बघा, खूप छान लागते एकदम मस्त. हे घे.
अंगुठा देवा सांगाय.
अंगुठा. चला, हे वाटतं कसली भेल करतात काय माहिती नाही. तर चला, मी काम करते.
तू जा मम्मी.
आ?
तू जा.
कुठे जाऊ?
द्यावा पोराचा.
हीच आता कपडे धुतलेले आहेत, आता मी जेवण करायला घेते. आणि माझ्या क्युटीला कपडे धुवायला मी गेलो, हिला बी घेऊन जायला लागते, ना तर घरामध्ये भुकते. तर येताना बरोबर घेऊन आलो, तिला घरामध्ये ठेवते. अशी एकटी घरामध्ये राहत नाही, तिला भीती वाटते का काय, भुकते लगेच. चला, आता मी घेतलेली आहेत ती आंबार सुकट घेतलेली आहे ताजी, तुम्हाला दाखवते. आता बनवायला घेते लगेच जेवण. आता काम तर आपला झालेलं आहे. हिला पहिला बांधून ठेवते. ही बघा गाईज, आता हिला साफ करायला खूप टाइम लागन, पटापट पण साफ करायला लागन. सकाळी आलेली विकायला, तर पटापट हिला साफ करते. आणि मुलाई बघा इथे लिंबू विंबू कापलेले आहेत, पटापट साफ करते. आंबाराची सुकट, आंबार आंबार, ओली आंबार आहे ही, पण मस्त लागते. जास्त याच्यामध्ये रस्सा नाही ठेवत, रस्सा ठेवला तरी चालते, पण मी जास्त रस्सा नाही ठेवत. जरशी एकदम सुकी सुकी, एकदम सुकी नाही, थोडा थोडा नॉर्मल रस्सा ठेवते. चला साफ करून घेते मी लगेच. बघा आंबार कशी मी साफ केलेली आहे आणि कितीशी झाली एकदम साफ करून, थोडीच झाली. त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि पटापट आता बनवून घेते मी आंबार, ओले आंबार. चला पटापट टॅमॅटो मिरची कापून घेते मी. टॅमॅटो कापलेले, मिरची, लसूण घेतलेले, कोथिंबीर आणि लगेच पॅन ठेवलेला आहे. लगेच लसूण आपला ठेसून घेते आणि पटापट ह्याच्यामध्ये तेल टाकून घेते. मस्तपैकी गरम झालेला आहे, आता त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ लगेच लसूण. त्याच्यामध्ये टाकू आपण टॅमॅटो, कोथिंबीर. आणि साफ करताना मला खूप टाइम झाला, इतका टाइम झाला, इतक्याला दोन तीन कालवणा बनवली ती मी, एवढा टाइम झाला. खूप छोटी छोटी आहे ना आंबार, त्याच्यामुळे खूप टाइम झाला मला साफ करायला. तर ह्याच्यामध्ये टाकून घेते मी लगेच मीठ आपला. आपला हा फोडला नाही, हा फोडलेला आहे. चिकन मसाला, आपली हळद, मसाला.
आता ह्याच्यामध्ये आपण लगेच टाकून घेऊ आंबा. हे बघा, मस्तपैकी सोलून बघा किती खुशी झाली. मागाशी किती दिसत होती, भरपूर दिसत होती, पण खूप छान लागते ही खायला. आता याच्यामध्ये टाकते लगेच पाणी. जास्त एकदम पाणी नाही ठेवत, तरी मस्त झालेले आहे बघा, भारी वाटते. गाईज, मस्त की आपल्या कोळव्यांचा कालवण झालेला आहे, म्हणजे आंबार कशी झालेली आहे बघा. मस्त रस्सा रस्सा बी ठेवला ना. आणि आमची क्युटी नुसती भुकते. आणि आपला भात सुद्धा झालेला आहे. तर बघते बाबू माझा जेवते, तर बाबूला जेवायला देते आणि क्युटीला पहिला जेवायला देते. ही बघा आमची क्युटी, क्युटी बाबुड, आय्या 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 आय्या, बस बस बस. आमच्याकडूनचं वातावरण. आमच्या ताई आलेल्या, चालल्या घरी. आणि माझा बाबू हा बघा, आणि आमची दीदी. सीताफळा लागलेली आहेत बघा आमच्या झाडाला, मस्त पैकी.
अण्णा, वरती कशाला चढलं?
आणि आमचं वाटतं अण्णा झाडावर चढलं सीताफळा काढायला.
काय तो उचललाच नाही.
हे बघा, सीताफळ काढायला.
बाबू इकडे या.
रिक्षा कुठे ठेवली ताई?
खाली.
खाली आहे काय? ए क्युटी.
हवा किती आहे आपल्या जवळ आहे ना.
गाईज, याच्यावर पोपट येतात सीताफळा खायला. क्युटी, ए बा आत्या चालली, ए बा आत्या चालली. तुळशीचा मारा आहे.
हा पण ना, हा पण ना. देते डब्याला.
ए बाबू, दीदीला बोल बाय बाय बोल. ते बघ, आत्या चालली. चला, ताई तर चालल्या. खाली चाललास? ए क्युटी, तू या. वरती आलेले आहेत. मगाशी झोपलो आणि मग ताई आलेल्या आहेत. ताईंशी बोललो बिललो, ताई सुद्धा गेलेल्या आहेत. आता मी घरातला काम करते. काम तर काहीच केलं नाही, सर्व पसारा जागच आहे आणि आमचे हे सुद्धा अजून आले नाही. तर चला, पहिला आपण काम करून घेऊ. बघ किती पसारा किचनवरचा पसारा. आता सर्व सर्व काम उरकून घेते मी, भांडी बिंडी घासते. आज तर आमचा बाबू आणि मीच, आम्ही दोघंच जण जेवायला होतो. तर चला, मस्तपैकी आता साफसफाई करून घेते. बघा, बाबूने माझ्या बोर्नव्हिटा कसा खाल्लेला आहे, सगळं जागच आहे. तर चला, मी पटापट काम करते. बाबू, टाकून आलास? बाबूला पाठवलेलं मी हे कोलबीचे कोशे टाकायला खाली. तर हे भांडी घासून घेते.
पूर्ण आता लादी बिदी एकदम याने पुसून घेतलेले, खूप घाण होती. बघा, कपडे वपडे सगळे फॅनवर लावलेले आहेत. सर्व लादी पुसून घेतली, जरा बरा वाटला, खूप घाण झालेली. आणि वातावरण बघा किती भारी झालेलं आहे. आणि आमची क्युटीला इथं बांधलेली आहे. क्युटी, तुला इथं ठेवली, चल घरात चल, पाऊस येते बाबू. येडी झाली, येडी झाली. इकडे बघा जे क्युटी येडी झाली.
ये ये.
मी टीचरांना कॉल केलेला, मी बोललो जीविका निघली का नाही? ए किटी, दीदी आली.
सकाळपासून लावतो माझी.
अय्या, माय नवरोबा आले, माय मिस्टर आले. आणि आमची क्युटी बघा किती येडी झाली. क्युटी, काय चाललाय? ते येऊन बसली तू. पप्पाई काय आणलाय? खाऊ आणलाय. गाय केली, ब्रेड, हे काय दही, काकड्या आणि मच्छी.
केक.
हे आईने मच्छी दिली, पप्पाही खाऊ आणलाय.
केक दाखव.
केक नाही, ब्रेड आहे.
केक.
पैसे कोण दिले? पप्पाई. चला गाईच, आता काहीतरी जेवण करते पटापट. मगाशी भरपूरच घाण होती, सर्व भांडे बिंडे घासून ठेवलेले आहेत. आता जेवण करायला घेते मी.
इथं दोन गाणी
आणि आमची क्युटी बघा कशी बसलेली आहे.
जा, पैसे देऊन जा.
इथे बघा मच्छी, ही कोलंबी आणि पॉपलेट. आईने आमची दिलेली हा मच्छी, आईने दिली मच्छी.
आईला दे जा.
हे बघा, बोंबील घेतलेले आहेत, बोंबील करते. तेल ठेवलंय गरम करत आणि इथं घेतलेलं आहे लसूण ठेचलेलं आहे. पटापट बोंबील करते. मी का संध्याकाळचे जेवत नाही ना, कधी एक जेवलो तर जेवते, ना तर नाही मी जेवत. मग त्याच्यामुळे यांनाच करते, बोंबील करते. उद्या आहे सोमवार, त्याच्यामुळं थोडेच घेतलेले आहेत ना. पटापट आता बनवून घेते मी. तेल बी आपला गरम झालेलं आहे. चला गाईज, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी मसाला, हळद आणि लगेच याच्यामध्ये बोंबील टाकून घेते मी. मस्त की ताजेच बोंबील आहेत. असं आमच्या यांना रस्साच लागते जास्त, याच्यामध्ये रस्सा ठेवत नाही मी, एकदम थोडासाच पाणी टाकते. चवीची. गाईज बघा, आली फिरून आली आणि पप्पांना पाय मालाला सांगते. हा, मग तुला कुणी जायला सांगलीला? हा, पप्पा दमून आलं. हा, आणि बापासला सांगते पाय मला. असा नीट हो, लय मारीन मी तुला, जरासा नीट खा.
ती बघ किती हावरी आहे.
गाईज या. मस्त की उपवासाचा चिवडा. आम्ही खायला बसलो सर्वजण बेडवर. भाऊ, हे बेड व्यवस्थित कर ना. असं काय तुझी चादरी बिदरी अशा केल्यास?
मला घोडा नाही हाणला.
घोरा कसला घोरा? हा घोरा कसला? की आपले बोंबील झालेले आहेत आणि आमचे हे दमलेले आहेत तर झोपलेले आहेत. तर जेवायला कधी उठतात काय माहिती नाही. तर चला, जेवण झालेले आहे मस्तपैकी. आणि आमची क्युटी नुसती पाठी पाठी हिंडते आणि इकडे बसली जीविका अभ्यास करायला. आणि हे बघा, हे आमचे इकडे झोपलेत आणि आमची क्युटी फिरते ना. क्युटी, ये आपण बाहेर ये. माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.